Hello friends, math learning हबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक लाख कोटी म्हणजे नक्की किती. आपण ऐकताना तर मोठी वाटते संख्या आपल्याला एक लाख कोटी, पण एक लाख कोटी म्हणजे त्याच्यावर किती शून्य असतात, किती मोठी असते ही संख्या, हे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आपण सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओ बघत असतो तेव्हा त्याच्यामध्ये दिलेलं असतं वन के फॉलोअर्स. मग वन के म्हणजे नक्की किती? किंवा मग आपण बघतो वन मिलियन सबस्क्रायबर, मग वन बिलियन सबस्क्रायबर म्हणजे नक्की किती? कारण हे सगळं इंटरनॅशनल लेवलचे वर्ड्स आहेत, आपल्या भारतामध्ये हे नाही वापरले जात, पण इंटरनॅशनल लेवलचे हे वर्ड्स आहेत. वन के, वन एम, किंवा मग काही बिझनेसमॅन्स असतात त्यांची नेटवर्थ दिलेली असते वन बिलियन, वन ट्रिलियन. मग हे नक्की किती, याच्यावर किती शून्य असतात? वन के म्हणजे किती, वन एम म्हणजे किती, वन ब्रिलियन म्हणजे किती, वन ट्रिलियन म्हणजे किती, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. त्याआधी सगळ्यात अगोदर आपण बघू वन थाउजंड बघू, एक हजार. मग एक हजार म्हणजे काय, तर एक हजार म्हणजे इंटरनॅशनल याच्यामध्ये वन के होतो, एक हजार म्हणजे वन के असतो. त्याचबरोबर आता आपण बघू, अगोदर आपण आपल्या भारतीय याच्यामध्ये बघू किती असतात. वन थाउजंड म्हणजे किती, कसं मोजणार आपण? एक हजार मोजताना कसं मोजतो हे, unit place, tens place, hundred place, thousand place. इथून थाउजंड तुमचा सुरू होतो. थाउजंडवर किती झिरो असतात? तीन झिरो. याच्यापुढे तुम्ही दुसरी एखादी संख्या घेतली, समजा दोन घेतली, तर मग हे किती? ट्वेंटी वन थाउजंड, पुढचे तीन झिरो म्हणजे थाउजंड. याच्यापुढे किती संख्या घ्या तुम्ही, तीन घेतली तीनशे एकवीस, three hundred and twenty one thousand असं सुद्धा मोजतात. तीन शून्य आले म्हणजे ते थाउजंड असतं. लॅखमध्ये जर आपण घेतलं तर किती होईल हे लॅखमध्ये आपले unit place, tens place, hundred place, thousand place, ten thousand आणि लॅख. इथून लॅख सुरू होतो. लाखावर किती शून्य असतात? पाच शून्य असतात. One two three four five. याच्यापुढे तुम्ही एखादी संख्या घ्या, तीन घेतली, थर्टी वन लॅख, लाखावर तीन शून्य असतात. दुसरी अजून एखादी संख्या घेतली, चारशे एकतीस लाख, पाच शून्य आले की लाख असते, तीन असले की थाउजंड, पाच शून्य असले की लाखामध्ये येते. करोडमध्ये घ्यायची असेल तर Tens place, sorry, unit place, tens place, hundred place, thousand place, ten thousand, lakh, ten lakh आणि मग वन करोड. इथून तुमचा करोड सुरू होतो. करोडवर किती झिरो आहे? One two three, one two three six आणि हे सेवन. याच्यामध्ये फाईव्ह झिरो होते लॅखमध्ये, थाउजंडमध्ये थ्री होते आणि आता इथे करोडमध्ये तुमचे सेवन झिरो आलेले. हे किती झाले? वन करोड. इथं एखादी संख्या लिहिली फिफ्टी वन करोड. करोडमध्ये सात शून्य असतात. फिफ्टी वन करोड हे तुमचे करोडमध्ये आले इथे. मग आता हेच आपल्याला या इंटरनॅशनल याच्यामध्ये जर मोजायचं असेल तर कसं होईल बघा. <clears throat> समजा आपल्याला क्वेश्चन काय आपला वन लॅक करोड, एक लाख कोटी म्हणजे किती? मग कोटी आपण इथं बघितले आता, मग एक लाख पण बघितले आपला किती असतात. मग कोटीवर हे सात शून्य, मग आपल्याला एक लाख कोटी काढायचे. एक लाख म्हणजे किती घेतले होते आपण? एकावर पाच शून्य घेतले होते. हे वन लॅक डॅश द्यायची आणि करोडवर किती होते इथे पुढे तीन चार पाच सहा सात. हे तुमचे वन लॅक, एकावर पाच शून्य आणि करोडचे तुमचे हे पुढचे सात शून्य. हे एक लाख आणि हे करोड. समजलं? एक लाख करोड. इथं दोन घेऊ शकता, तीन घेऊ शकतात तुम्ही, तीन लाख करोड. हे अशा पद्धतीने तुम्ही एक लाख करोड काढू शकतात. त्याच्यासोबतच मग आता आपला इकडचा एक क्वेश्चन राहिला हा. आता वन के बरोबर आपण थाउजंड बघितला होता. मग आता वन मिलियन, वन मिलियन म्हणजे किती मग? वन मिलियन, वन मिलियन म्हणजे तुमचे होतात दहा लाख. वन मिलियन म्हणजे दहा लाख होतात. त्याचबरोबर मग दहा लाख कसे लिहितो आपण? हे तुमचे लाखावरचे पाच शून्य आणि हा दहा, दहा लाख. दहा लाख म्हणजे वन मिलियन. त्याच्यानंतर वन ब्रिलियन, वन ब्रिलियन म्हणजे शंभर कोटी असतात. शंभर कोटी किंवा अब्ज पण असतात, अब्जही म्हणतात त्याला. वन ब्रिलियन म्हणजे मग त्याच्यावर किती शून्य असतात? एकावर नऊ शून्य.
दहा लाखामध्ये किती होते? सहा शून्य होते. शंभर कोटीला तुमचे नऊ शून्य असतात. त्याचसोबत वन ट्रिलियन. मग आता वन ट्रिलियन म्हणजे किती? तर आपण जे शिकलो एक लाख कोटी. वन ट्रिलियन म्हणजे एक लाख कोटी. एक लाख कोटीमध्ये मग आता किती होतील? एक घ्यायचा, पुढे तीन, अजून तीन, अजून तीन आणि अजून तीन, एवढे शून्य या एक लाख कोटीमध्ये पुढे लागतात. आपण इथं केलं होतं लाखाचे पाच आणि करोडचे हे सात, असे हे सगळे मिळून एवढे झिरो त्या एक लाख कोटीच्या पुढे लागले की त्याला वन ट्रिलियन म्हणतात. वन के म्हणजे एक हजार होतं, एकावर तीन शून्य. वन के म्हणजे एकावर तीन शून्य येतात. वन मिलियन म्हणजे दहा लाख, त्याच्यावर तुमचे सहा शून्य येतील एकावर. वन बिलियन म्हणजे शंभर कोटी किंवा शंभर अब्ज असतात, त्याच्यावर तुमचे नऊ शून्य येतात. आणि वन ट्रिलियन म्हणजे एक लाख कोटी, एक लाख कोटीवर तुमचे इथे बारा शून्य आलेले. अशा पद्धतीने एक लाख कोटी किती हे तुम्हाला ह्या पद्धतीने काढता येईल. नीट बघा सगळं, म्हणजे हे सोशल मीडियावर सगळं वापरलं जातं, केमध्ये, एममध्ये, बीमध्ये, ट्रिलियनमध्ये. मग त्याची नक्की व्हॅल्यू किती असते हे आपल्याला याच्यावरनं काढता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.